करून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, आज संविधान दिवस आहे, पवित्र दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी नमन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. शिरीषदादा, पहिल्या वेळेस मी भावूक होताना आपल्याला पाहिलं. हे बघा, राजकारणामध्ये जय पराजय हा येत असतो. शिंदे साहेब आपल्या समोरचं जिवंत उदाहरण आहे. ज्यावेळेस 31 जागा लोकसभेमध्ये समोरच्यांच्या आल्या आणि आपल्या फक्त 17 जागा आल्या, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी कयास काढला होता की शिवसेना भाजपची सत्ता कधीच येणार नाही. फक्त एकमेव माणूस होता की ज्याने सांगितलं होतं की इथं पुन्हा आमची सत्ता येणार आणि त्यांचं नाव होतं एकनाथरावजी संभाजीरावजी शिंदे. आणि ती सत्ता कशी आली? सत्तेसाठी 1760 आमच्यासाठी एकच हिंदुहृदय सम्राट याची वल्गना घेऊन, याचा भगवा झेंडा घेऊन या माणसाने रात्र दिवस एक केले. सगळ्यात जास्त आशीर्वाद जर शिंदे साहेबाला लोकांनी तर दिलाच, पण सगळ्यात जास्त आशीर्वाद जर कोणी दिला असेल तर या माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांना आशीर्वाद दिला. लाडक्या बहिणींची योजना आणली, महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट दिलं, मुलींना मोफत शिक्षण दिलं, त्याचबरोबर बचत गटांना कर्जाची मर्यादा वाढवून दिली, स्त्रिया सक्षमीकरण करणं, स्त्रियांना सबलीकरण करणं, या ज्या मागच्या काळाच्या वल्गना होत्या त्या खऱ्यात आणि सत्यात जर कोणी उतरवल्या असतील तर त्या शिंदे साहेबांना. अमळनेर नगरपालिका इथला उमेदवार मी काय सांगणार नाही, परिस्थिती बावीसकर माझे फार जिगरी दोस्त आहे. ज्यावेळेस ते माझ्याकडे आले तर मी खरं सांगतो दादा, त्यांना म्हणलं राजकारणात पडू नका तुम्ही, एकदम चांगला हॉस्पिटल चालतं तुमचं. मग ते म्हणे मला अमळनेरला जायचं आहे. सगळ्यात जास्त कोरोनामध्ये जर पेशंट पाठवले असतील परिषद बावीसकरांकडे तर गुलाबराव पाटलांनी पाठवले, हे मी साक्षीदार म्हणून त्यांना सांगतोय. ते तेवढे घेतले या माणसाने. रेमडेसिवीर तर शिंदे साहेबांनी आम्हाला पाठवले होते. 1000 रेमडेसिवीर होते माझ्याकडं, 3-3 हजार, 5-5 हजार, 30-30 हजार पर्यंत रेमडेसिवीर विकले गेले. आणि समोरचा माणूस तर सांगण्याची गरज नाहीये, भयानक माणूस आहे, इतका भयानक आहे की सांगते काम नाही. त्या भयानक माणसाला दुरुस्त करण्याकरता डॉक्टर उमेदवार आम्ही दिलेला आहे.
आणि काही ना भ्रम आहे, पैसे दिलं की अमळनेर फुटतं. म्हणून तुमच्या नशिबामध्ये 1 तारखेला लक्ष्मी आहे. आपल्या खाटी बाहेर टाकून झोपा, लक्ष्मी येईल, दारोदार फिरेल आणि म्हणेल, बघता काय झोपलायस तू. आता तर पार्ट्या सुरू झाल्या आहेत. मच्छी पार्टी, भरीत पार्टी, मटन पार्टी. खा त्यांचं मटन पण दाबा आमचं बटन, हे सांगण्यासाठी मी अमळनेर हे हुशार गाव आहे. अमळनेर शहरामध्ये शिवसेना पाहिजे त्या प्रमाणात मजबूत नव्हती. इथे आमचे 4-5 नगरसेवक कंटिन्यू असतात, 4, 5, 7. पण आता शिरीष दादा आल्यामुळे जसे ते पैलवान आहे तशी शिवसेना बी आता पैलवानासारखी वाढली आहे. काळजी करण्याची गरज नाहीये. वरती नगर विकास मंत्री शिंदे साहेब आहे, पालकमंत्री गुलाबराव पाटील आहे आणि त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष दिला तर अमळनेरचा काया पालट केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्याला देतो आहे. महिलांची संख्या पाहिल्यानंतरच लक्षात येत आहे, यांची हवा वाढवली शिंदे साहेबांनी. पहिले ह्या नवऱ्यापाशी पैसे मागले, आता नवरा तुमच्या पैसे पैसे मागतोय. हे आमच्या शिंदे साहेबांनी केलं. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ होण्याचं काम ज्या महाराष्ट्रामध्ये जर कोणी केलं असेल तर आमच्या शिंदे साहेबांनी केलं. ताट पान केली, टीका झाली, 1500ने जग चालतं का? अरे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला तुम्हाला काय 1500 रुपयाची किंमत कळणार? झोपडीमध्ये राहणाऱ्या दलिताला, भिल्लाला, मुसलमानाला, चर्मकाराला कळतं की 1500 रुपयाने त्याचं घर कसं चालतं म्हणून. वादळ आलं, डोंगरावर जाऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांना एसपींनी अडवलं, कलेक्टरने अडवलं. पण हा माणूस फेरेवाला माणूस, पागल माणूस, कलेक्टर अडवतोय, एसपी अडवतोय, पण म्हणतोय की माझे नागरिक ईर्षावाडीच्या त्या वादळामध्ये अडकले, मला गेलं पाहिजे. 2 वाजता रात्री मुख्यमंत्री म्हणून चढणारा एकमेव मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये असेल ते आहे एकनाथरावजी शिंदे साहेब. तुम्ही हे मत हर्षित बावीसकरांना देत नाहीये, तुम्ही हे मत श्री चौधरींना देत नाहीये, तुम्ही हे मत गुलाबराव पाटलांना देत नाहीये, तुम्ही मत एकनाथरावजी शिंदे साहेबांना देताय. हे विनंती करण्यासाठी मी आपल्याला आलोय. आणि मला खात्री आहे, अमळनेर हे हुशार गाव आहे. ही चौफेरची हवा घे, कारण की मी तुमच्यापाशी शेजारीच आहे. इथून 12 किलोमीटरवर माझा मतदारसंघ सुरू होतो. तिकडे बाजूला शिवणाबांचा मतदारसंघ सुरू होतो. इकडे बाजूला गेलं की चोपडा चंदू अण्णांचा मतदारसंघ सुरू होतो. बीच में बैठा है ये आदमी आणि सामने बैठा है वो तुम्हारा ठाकूर. तुम्हाला माहिती आहे का यांची स्टोरी? हे पत्रकार आहे. पत्रकारांची माफी मागतो मी. आता माहिती नाही ते आहेत की नाही. पत्रकारांची प्रतिमा काय असती? पत्रकाराची प्रतिमा असते जे काम होत नाही ते करण्याकरता वाचा फोडणं. चार स्तंभापैकी एक स्तंभ हा पत्रकार आहे. यांचं तर नाव तोडपाणी आहे. आणि तुम्ही जर ही चूक केली, तुम्ही जर ही चूक केली तर तुमचं नळचं बिल सुद्धा तो घरात खिशात ठेवून घेईल, लक्षात ठेवजा तुम्ही. असला अविश्वास 2.5 वर्ष येत नाही. मग अनिल दादा सांगू का कोणी बी सांगू, कोणी ऐकणार नाही तो. त्यामुळे भाजीपाला निवडताना सुद्धा, भाजी घेताना सुद्धा 5 वेळेस तपासून घेतो माय. हे 5 वर्षाची भाजी नाही, हे आपल्याला सालदार लावायचा. सालदार, हा सालदार असा आहे की हा पडी पाडणार नाही, हा माल चोरणार नाही, हा तोडीपाडी करणार नाही. आणि अमळनेरवाले तोडी पाणीवाल्याला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. आमदार साहेब बेचैन है, बेचैन है. कहा से आया रे ठाकूर तू? असं तरी लय बेचैन आहे. मी पण हवामानाचा अंदाज घेणारा माणूस आहे. मी पण हवामानाचा अंदाज घेणारा माणूस आहे. लय बेचैन आहे. व्यापाऱ्यांना विचारा, व्यापाऱ्यांना काय पाहिजे? व्यापाऱ्यांना पाहिजे डेव्हलपमेंट, व्यापाऱ्यांना पाहिजे शांतता, व्यापाऱ्यांना पाहिजे कुणाचा नको झालेला त्रास. त्याच्यात फिट कोण बसतं? परशीस बाविस्कर. मी आता जास्त बोलणं होणार नाही, कारण की आता जर बोललो मग पुढच्या सभेला काय बोलू? पुन्हा अमळनेर यायचे ते मला. साहेबांच्या समोर जास्त वात्रट बोलणं उचित नाही, कारण की हे लय कलाकार लोक आहेत. मग जागे राहाल ना तुम्ही? आयडिया आपली पार्टनरशिप नाही ठेवा. त्यामुळं धनुष्यबाण हा मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या हातात होता. धनुष्यबाण हा कुंतीपुत्र अर्जुनाच्या हातात होता. तोच धनुष्यबाण आपण बाविस्करांच्या हातामध्ये दिलाय. मुसलमान बांधवही बरेच दिसत आहे. आता तुम्हाला ते सांगतील की शिवसेनावाले जातीवादी आहे, अमुक जातीवादी है, अमुक धर्मवादी है. ये लोकसभा का चुनाव नहीं है, ये विधानसभा का नहीं है, गांव का चुनाव है. यहाँ पे आदमी देके वोट करो, अच्छा आदमी उसको वोट करो.
तरी लहान पोरांसारखं ते मुसलमानांना भीतीत घालून दिले. शिवसेनावाला म्हणजे हाबू आहे, हाबू आहे, हाबू आहे. तसं करू नका. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. त्यामुळे आपण सगळ्यांनी खटाखट खटाखट धनुष्यबाणावर मतदान करा. 2 तारखेला मतदान करा, 3 तारखेला समोरच्याचा सत्यानाश करा.